नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 3 सप्टेंबर 2025 मध्ये पुणेमध्ये 39 क्विंटल जास्तीत दरमध्ये 8300 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 8050 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच दोंडाईचामध्ये 1 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5000 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच हिंगोलीमध्ये 120 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5520, सर्वसाधारण दरमध्ये 5260 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच कारंजामध्ये 150 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5745, तर सर्वसाधारण दरमध्ये 5745 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच कन्नडमध्ये 1 क्विंटल जास्तीत दरमध्ये 6400 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच मानोरामध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5099 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5089 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच चोपडामध्ये 3 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5400 रुपयाने जात आहे हरभरा. तसेच जळगावमध्ये 2 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5000 रुपयाने जात आहे हरभरा.